Smile smile. Hi hello नमस्कार, मी नीलम तुमच्या सर्वांचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज मकर संक्रांत आहे, तर तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. जे पण आमच्या जवळ आहेत ते घरी येऊ शकतात तिळगुळ खायला. तर आता ना आम्ही पूजा जी करतात ना त्याच्यासाठी मंदिरामध्ये चाल जवळ पोहोचलोच आहे. सगळ्या बायका येताना जाताना दिसतात ते आम्हाला. विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये आम्ही ना मंदिरामध्ये पोहोचलोच आहे. हे बघा किती गर्दी आहे इथे. चाललोय आम्ही आतमध्ये. चला असं जाऊया, असं बघत बघत. आणि इथं खूप मोठी लाईन आहे बायकांची अशी. तर माहिती नाही आता आम्ही लाईन मध्ये थांबणार आहे की बाहेरूनच जाणार आहे. अशा प्रकारे आमची पूजा करून झालेली आहे. आता आम्ही घरी चाललेलो आहे. मी तर जेवण केलेलं आहे आधी, पण आता त्यांना भूक लागली आहे तर घरी जाऊन त्या जेवण करणार आहेत. <laughs> आणि संध्याकाळी निशमचं boranaan पण आहे, तर त्याचं पण ब्लॉग कंटिन्यू होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की.
मन.